Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला काजू करीची रेसिपी शेअर करणार आहे, तीही अगदी सेम हॉटेलसारखी. त्यासाठी इथे मी अर्धा कांदा मोठा चिरून घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहे. 150 ग्राम काजूमधले 20-25 काजू मी उकडून घेतलेले आहेत. ती पहिली प्रोसेस. इथे वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी सुकं खोबरं, कांदा, मिरची 2, आलं आणि लसूण ते भाजून घ्यायचंय. त्याची सुद्धा पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आणि जे मी फर्स्ट टाइम दाखवलेलं तुम्हाला कांदा आणि काजू ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे आणि इथे टोमॅटोची प्युरी सेपरेट करून घेतलेली आहे. तर इथे बाकीचे उरलेले काजू मी मध्य भागातनं कापून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तेलामध्ये ते ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये काजू ह्या कलरमध्ये येईपर्यंत झाल्यानंतर लगेच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये त्याच तेलामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, तेजपत्ता टाकायचा आहे आणि अर्धा एकदम बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस केली ना तर सेम सेम हॉटेलसारखी काजु करी होते. त्या दिवशी पण मी एक तुम्हाला प्रोसेस सांगितलेली, पण ती सुद्धा छान होते, पण ही अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि सेम हॉटेलसारखी होते. तर इथे मी फर्स्ट टाइम जो कांदा आणि काजू शिजवून घेतलेले त्याची पेस्ट करून घेतलेली, ती इथे तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही पेस्ट तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. त्यात ही पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं असं थिक थिक गाठी गाठीसारखं वाटतं, पण काही नाही, ते नंतर रिकवर बरोबर होतं. त्यानंतर आपण जे खोबरं, कांदा, मिरची, आलं आणि लसूण हे वाटण केलेलं ते टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि ते सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी 5 ते 6 मिनिटं हे स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मसाले ऍड करायचे आहेत. पहिला जो आपण स्टेप केले म्हणजे अर्धा कांदा मोठा चिरलेला आणि काजू, तर ते पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत 5 मिनिटं. तर मी ते सांगितलं नाही, फक्त व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर ते लक्षात ठेवा नीट. त्यानंतर इथे मी 1 चमचा कलरसाठी लाल मसाला टाकलेला आहे. नंतर जो तिखटसाठी लाल मसाला घरचा ठेवणीचा टाकलेला आहे. त्यानंतर गरम मसाला पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण पावडर आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर असं टाकून व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. टोमॅटोची प्युरी नंतर टाकली की व्यवस्थित तरी येते, म्हणजे मसाले सुद्धा टोमॅटोच्या प्युरीला लागतात आणि तरी सुद्धा खूप छान येते.
टोमॅटो पूर्ण चांगले व्यवस्थित पूर्ण वाटणामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ही काजु करी हॉटेलच्या भाजीला सुद्धा खूप मागे टाकते. आजकाल बाहेर खाण्यापेक्षा घरीच खाल्लं की खूप फायदे असतात त्याचे. तर इथे बघा, थोडंसं आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, एकदम थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि मग त्याला उकळी आली की एक मग आपल्याला काजू जे तेलामध्ये तळलेले ते ॲड करायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर अशी ही सुंदर अशी काजु करी खाण्यासाठी रेडी आहे. 3 ते 4 लोकांसाठी ही भाजी खूप चांगली आहे आणि जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी अतिशय छान अशी ही काजु करी होती. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि वर चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आपली काजु करी खाण्यासाठी रेडी आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.